तुम्ही त्यांच्याकडे व्याज घेतलं, मग आम्हाला तुम्ही व्याज द्यायला पाहिजे का नाही? ते व्याज नाही. बरं, हे बोलण्याकरता कोणीच नसतं, काहीच नसतं. आणि जो बोलतो तो दिसतो. आणि काय करताय व्हॉट्सअपवरती मी बघतो ना, कधी कधी चॅटिंग करताना लय मोठे मोठ्या बाता करतात. मिटिंग ठेव, सगळ्यांना इथे येऊ दे, कुणाला काय गरज आहे, किती गरज ते कळल. कोणी काही सांगा व्हॉट्सअपवरती, बाबा हे चॅटिंग केलंय, हे असं झालं पाहिजे. अरे तुम्ही काय या बिल्डिंगचं काम हे करून घे, इथे ये बोलायला, फिरायला ये. मी पुण्यावर 4 वेळा येऊन गेलेलो आहे, मला काही गरज नाही, मी सगळं कमवून ठेवलेलं आहे. मी 4 वेळा 5 हजार बी होती, मी भरले असते पैसे. मी का बोलत नाही? आपल्यासाठी भरत नाही ना. तर तुम्ही फोन ना आम्हाला. हा प्रश्न विचारला. त्यावेळेस माझी भांडणं लागली. जे सांगतोय ते बरोबर पाहिजे. आम्ही काय करतात, मला दाबतात. मी 3 वेळा तिथे गेलो, रजिस्टर डॉक्युमेंट होतं हे साताऱ्यावरनं कराडवरती. आता की ह्या रूमचं तुम्ही 3500 भाडं आमच्याकडनं घेता ना मेंटेनन्स म्हणून, तेच आम्हाला गरीब म्हणून तुम्ही आम्हाला गरीब समजता ना, तर ते गरीब
6-6 लाख नहीं है। चौथी फ्लोर दे दे, क्या क्या करेगा वो?
नहीं हुआ है किसका इसका? <laughs> हुआ है, क्या करेगा वही तो है। इसका बाजू में रहेगा वो उससे अच्छी बात है, हम लोग का बाजू में ही है, बट जिसका नहीं रहेगा वो कैसा है वो मिला है।
तो साफ सफाई भी करके नहीं, चाबी दे दिया।
हाँ देखो ना, साफ सफाई कुछ नहीं है। अभी ऐसे कोई आएगा वैसा।
मतलब अपना साफ सफाई करने का, मेंटेनेंस भी देने का फिर।
हाँ, और मेंटेनेंस, हाँ मेंटेनेंस 3500 रुपये वो।
फिर
क्या है गवर्नमेंट का ऐसा है।
भाड़े वाले भी क्या कलाकार है। चलो 1 BHK पागल, ये 1 RK है।
माझ्या काही गोष्टी अशा आहेत ना, आम्ही तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो.
नहीं, एक नंबर दो नंबर।
काही सगळं बिल्डिंग नंबर आहे, रूम तुम्ही बघा ना, त्या इथे म्हाडाचं काही चांगलं काय प्रॉब्लेम आहे आपला, तो आधी इथे आपण सांगून कळवायचा.
ठीक आहे, मस्त आहे. सागर सागर पाच झाले. हे सागर, हे सागर आहे दर्पेंद्र.
कोणाला लाख रुपये आहे. आमच्याकडे सगळे मोबाईलमध्ये हे आहे. आता मी ज्यांनी ज्यांनी रिसीट आणल्यात ना त्या
आज या ठिकाणी गिरणी कामगार एकता समितीच्या वतीने या ठिकाणी जाहीर सभा घेण्यात आलेली आहे. म्हाडाने 2016 रोजी लॉटरीकडून काही गिरणी कामगारांना या ठिकाणी कोन पनवेल या ठिकाणी रूम दिले होते. सदर ह्या रूमचा 2019मध्ये या ठिकाणी भरणा केला गेला. सर्वांनी पैसे भरले, जवळजवळ 600 रूमचे पैसे भरले गेलेले आहेत. परंतु त्यानंतर कोविडची परिस्थिती आली आणि त्या कोविडच्या परिस्थितीमध्ये ह्या रूमला ताबा देण्याचं ह्या ठिकाणी टाळलं. तो ताबा आज 2024च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये तो ताबा देण्यात आला. परंतु देण्यात आल्याच्या नंतर त्यांनी अशी अट टाकली की आपण इथून पुढे जे काही भाडं असेल ते आपण पूर्ण भरावं. 3511 रुपये महिन्याला भाडं त्या ठिकाणी त्यांनी लागू केलेलं आहे. साधारणपणे महिन्याला 42,000 रुपये एवढा मेंटेनन्स या ठिकाणी भरण्याची त्यांनी सगळ्या गिरणी कामगारांना तगादा लावलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की 2019ला आम्ही जर का हे पैसे भरले होते तर 2019 ते 2024 पर्यंत जवळजवळ 4 ते 4.5 वर्षे हे पैसे म्हाडाने वापरलेले आहेत. त्याचं व्याज म्हाडाकडे जमा आहे. असं असताना म्हाडाने आताच आमच्याकडे मेंटेनन्सचा तगादा का लावला? या इतक्या ग्रामीण ठिकाणी 3500 रुपये 3500 रुपये इतका मेंटेनन्स महिन्याला भरणं परवडेल का? या ठिकाणच्या रूमला किमान 5,000 रुपये भाडं मिळत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये म्हाडाकडे जे आमचे पैसे 4 वर्ष पडून होते त्याचं जे व्याज आहे त्या व्याजातून त्यांनी किमान पुढच्या 5 वर्षाचा मेंटेनन्स माफ करून गिरणी कामगारांना ह्या ठिकाणची जी घरं आहेत ते ताब्यात द्यावीत, जेणेकरून ह्या ठिकाणच्या गिरणी कामगारांनी जे कर्ज घेतलं होतं ते कर्ज देखील फेडण्यासाठी त्यांना त्याची मदत होईल. जर का म्हाडाने 3511 रुपये आज मेंटेनन्स घेऊ केला तर ज्या गिरणी कामगारांनी 6-6 लाख रुपये आज 5 वर्षापूर्वी कर्ज घेऊन भरलेले आहेत त्यांना त्याचं व्याज, त्याचा जो हप्ता आहे तो भरणं देखील त्यांना कठीण जात आहे. त्यामुळे कृपया करून म्हाडाने तात्काळ याविषयी अध्यादेश काढावा आणि 5 वर्षाचं भाडं आमच्याच व्याजाच्या पैशातून त्यांनी माफ करावं आणि ह्या लोकांना ताबा द्यावा. आपण जर पाहाल तर इथल्या इमारतींची आता इतकी दुरावस्था झालेली आहे. अक्षरशः बिल्डिंगच्या खिडक्या तुटल्या आहेत, नळ तुटले आहेत, रूममध्ये दुरावस्था आहे, बिल्डिंगची दुरावस्था झालेली आहे. इथल्या लिफ्टची व्यवस्था जर पाहिली तर ती सुद्धा बंद अवस्थेमध्ये आहे. कोविड सेंटरमध्ये इथे आलेल्या सर्व पेशंट्सनी ह्या रूमच्या इथे राहत असताना इथली बरीचशी नासधूस केलेली आहे, डागडुजीची गरज आहे, ती देखील म्हाडाने त्या ठिकाणी करण्याचं टाळलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की म्हाडाने ही सगळी कामं योग्यरित्या करावीत आणि आम्हाला या घरात त्यांनी लवकरात लवकर ताबा द्यावा, ही घरं सुस्थितीत आम्हाला द्यावीत.
हा डागडुजीचा खर्च देखील कोण करणार ह्याबद्दल सुद्धा साशंकता निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी येत्या 12 तारखेला आम्ही म्हाडावरती त्या ठिकाणी मोर्चा घेऊन जाणार आहोत. तर माझं शासनाला असं म्हणणं आहे की आपण ताबडतोब ह्यावरती उपाययोजना करून पुढील 5 वर्षाचा संपूर्ण जो मेंटेनन्स आहे तो माफ करून याची डागडुजी करून ही घरं गिरणी कामगारांना त्या ठिकाणी द्यावेत. खऱ्या अर्थानं Maharashtra शासनानं आणि म्हाडाने मिळून गिरणी कामगारांचा या ठिकाणी भ्रम केलेला, अपभ्रम केलेला आहे, लोकांना फसवलेलं आहे आणि त्यासाठी मी तर शासनाचा खऱ्या अर्थानं जाहीर निषेध करतो आणि असं सांगतो की जर का शासनानं आम्हाला ह्या गोष्टी जर दिल्या नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही शासनाच्या विरोधात निश्चितपणानं मोठं आंदोलन करू.
जो 12 तारखेला तुम्ही मोर्चा घेऊन जाणार, कशा स्वरूपात असणार आहे?
धन्यवाद. मोर्चा आम्ही सगळ्या लोकांना आम्ही म्हाडाच्या कार्यालयावरती बोलवले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रीय मिल मजूर संघ किंवा आणखीन ज्या काही कामगार मिलच्या ज्या संघटना आहेत त्या देखील त्या ठिकाणी सपोर्ट करणार आहेत. आपण प्रशासनाच्या विरोधात जाणार आहोत. सुनील राणे साहेब, माननीय आमदार सुनील राणे साहेब यांच्याशी आमची त्या ठिकाणी निवेदन देऊन चर्चा झालेली आहे, परंतु अद्यापही त्यांनी निर्णय घेतलेला नाही आहे. मात्र म्हाडाने तगादा लावला आहे की तुम्हाला जर का फायनल पोझिशन हवं असेल, ताबा हवा असेल तर तुम्ही पहिला मेंटेनन्स भरा, मगच आम्ही तुम्हाला चावी देऊ. तर अशा अर्थानं त्यांनी अडवणूक केलेली आहे, तर ती अडवणूक मोडून काढण्यासाठी आम्ही 12 तारखेला म्हाडावर धडकणार आहोत.
नाव काय तुमचं?
मी डॉक्टर संतोष सावंत, 7 नंबर बिल्डिंग, 701 702 माझा रूम इथेच आहे. धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल, काय नक्की प्रकार, कशासाठी तुम्ही इथे आले?
मी मिल कामगाराचं रूमसाठी आले, बाबा मेंटेनन्सबद्दल बोलायसाठी आलेले आहे ते.
किती मेंटेनन्स
काय नक्की प्रकार आहे?
मेंटेनन्स तर 3500 मेंटेनन्स लावला आहे. 3.5 म्हणजे 3500 वरती आणखीन 100 काय तरी आहे. तो मेंटेनन्स नाही पाहिजे आता आम्हाला एवढा. अजून रूम पण साफ नाही केलेले आहेत, पाणी नाही चालू केलेलं आहे आणि चावी दिलाय तर दुसऱ्या दिवशी वर्षाचा मेंटेनन्स लावलाय 42,000 आमच्याकडून.
काय त्रास सहन करावा लागतो यामध्ये तुम्हाला?
कधी तुम्ही
त्रास म्हणजे आता येताना रिक्षा करून यावं लागतंय 150 रुपये घालून स्टेशन पासून आम्हाला.
सिडको कुठे, म्हाडा कुठेतरी तुम्हाला फसवते असं वाटतंय का?
हा, फसवतच आहे ना. आता 6,000 आम्ही 5 वर्ष झाले भरले, परत 30,000 आम्ही स्टॅम्प ड्युटी भरले, लेट फी भरले आम्ही.
तुमचं नाव
हा, व्याज पण घेतलंय. माझ्या श्रद्धा महाडिक.
हो. ओके सर, तुमच्या म्हाडाने मागण्या पूर्ण नाही केल्या, तुमच्या रूमचं मेंटेनन्स नाही केला, तुमचं पुढचं स्वरूप कसं असणार आहे काय?
आमचा स्वरूप असा असणार आहे की त्यांनी एक त्या मेंटेनन्स आमचा माफ करावा आणि आम्ही आता निवेदन दिलेलं आहे, म्हणजे राष्ट्रीय मिल मजदूर संघाला दिलेलं आहे, आमदार साहेबांना पण दिलेलं आहे आणि 3-4 ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. पण आमची एक इच्छा आहे की त्यांनी मेंटेनन्स पूर्ण करावा, नाहीतर आम्ही म्हाडाला त्याचा काहीतरी विचार करावा लागणार आहे आम्हाला.
म्हाडाकडून काय नक्की अपेक्षा आहे तुमची काय?
आम्हाला मेंटेनन्स माफ केला पाहिजे की एवढा मेंटेनन्स कुठंच नाही आहे आणि तो इथे का ठेवला एवढा? बरं, अजून बिल्डिंगची कामंही कोणती पूर्ण झालेली नाही आहेत, सगळे अधुरीच आहेत तिथे. पण तुम्ही चाव्या दिल्या का आम्हाला? इथं काम पूर्ण करून चाव्या द्यायचा होता ना. चाव्या पूर्ण काम नसताना चाव्या आम्हाला तुम्ही दिलेल्या आहेत.
काही बिल्डिंगला कलर मारण्याचं काम चालू आहे, काही बिल्डिंग अशीच अपुरं असेल काय?
काही कलरचं कामचं पण आहे, आतमधलं नळ असं फिटिंग नाही आहे, फरशांची कामं राहिलेली आहेत. मी विचारणा केली असताना ते करणार करणार चाललेलं आहे, पण अजूनपर्यंत काय तसं दिसत नाहीये. 3-4 फेऱ्या मारल्या, एकदाही त्यांचं काय काम झालेलं नाही.
जो मेंटेनन्स आहे 3000चा किती योग्य आहे, किती जे गरीब?
आमच्यानुसार इच्छेनुसार आम्हाला 500 ते 1000 रुपये तरी कमीत कमी झाला पाहिजे, कारण या ठिकाणी काय अशी ग्रामपंचायत आहे. मुंबईसारख्या ठिकाणी जर 1700, 1800, 2000 रुपये जर असेल मेंटेनन्स त्या लोकांना, तर आम्हाला कमीत कमी तरी बसावा.
नाव काय तुमचं?
गणेश सुपेकर.